अबोली या मालिकेच्या सव्वीस जुलैच्या भागामध्ये आता इकडे ज्या वेळेला श्रेयस घरी येतो आणि त्यावेळेला रमा सांगते जरा न अबोलीची तब्येत बरी नाहीये. यावरती श्रेयस म्हणतो मला अबोलीला ताबडतोब भेटायचं आहे. प्रिन्स म्हणतो एक मिनिट, तुला अबोलीला भेटता येणार नाही. यावरती श्रेयस म्हणतो माझं महत्वाचं काम आहे, मला तिला भेटायचंय, तू मला असं अडवू शकत नाहीस. यावरती चिडलेला प्रिन्स सांगतो मी सांगतोय ना की तुला अबोलीताईला भेटता येणार नाही, आता तिची कंडिशन नाहीये. नीता लपून छपून हे सगळं पाहत असते आणि अरे बाहेर ये, तू आता जर का बाहेर नाही आलास ना तर श्रेयस खूप मोठा प्रॉब्लेम होईल, म्हणजे आता तिथे काहीतरी हा बरळेल आणि सगळं सत्य बाहेर येईल. इकडे तोपर्यंत नीता मग लगेच श्रेयसला कॉल करते. तोपर्यंत प्रिन्सने श्रेयसला धक्का दिलेला असतो. नीता कॉल करते आणि श्रेयस अरे अबोलीचं तुझ्यावरती प्रेम आहे, पण आत्ता जर का तिकडे तू तमाशा केलास ना तर मात्र या सगळ्यामध्ये अबोली तुझ्यावरती चिडेल आणि तिला तुझ्याबद्दल राग निर्माण होईल. अबोलीच्या मनामध्ये तुला जर का राग निर्माण करायचा नसेल ताबडतोब बाहेर ये. असं म्हटल्यावरती तेजसला ही आता मात्र इकडे श्रेयसला ही मात्रा लागू पडते आणि श्रेयस तडक बाहेर येतो. श्रेयस बाहेर आल्यावरती इकडे आता नीता म्हणते तुला कळतंय का, अरे त्यानं अबोलीचं मन जिंकण्यासाठी तुला आधी तिच्या मनात जागा करायला पाहिजे रे, हे सगळं वागून तू तिच्या मनात जागा कशी करणार आहेस? हे बघ आत्ता सध्या तरी शांत बस, वेळेनुसार नंतर आपण निर्णय घेऊ असं म्हणत ती आता श्रेयसला शांत करते आणि सध्या तरी तू इथून निघून जा असं सांगते. श्रेयस म्हणतो त्यानं प्रिन्सला, त्या प्रिन्सला मी अजिबात सोडणार नाही हा नीता. नीता म्हणते नकोच सोडूस. तोपर्यंत इकडे आता अंकुश टपरीवरती आलेला असतो आणि तो उदासपणे बसले असताना तिकडे आता येतो तो म्हणजे तिकडे येतो क्रिश. क्रिश सांगतो काय झालं अंकुश सर, म्हणजे हे सगळं कसं काय घडलं, अबोलीला हे सगळं सत्य कसं समजलं, मला तर काही कळतच नाहीये. यावरती आता इकडे अंकुश सांगतो अरे काय सांगू, अबोलीचे हे रिपोर्ट आहेत ना, हे रिपोर्ट मी माझी गायनक मैत्रीण होती तिच्यासोबत शेअर केले होते तिचा सल्ला घेण्यासाठी, पण ते फक्त मला आणि तिलाच माहिती होतं, तिसऱ्या कोणत्या व्यक्तीला हे माहिती असण्याची काहीच शक्यता नव्हती. पण तरी सुद्धा तिला एक निनावी कॉल आला, तिला निनावी कॉल आला आणि त्या कॉलमध्ये तिला कोणीतरी सांगितलं की माझं आणि अबोलीचं या सगळ्यावरून भांडण झालेलं आहे आणि त्यामुळे त्या भांडणाचं कारण आहे ते रिपोर्ट, तू जाऊन सत्य तिला सांग, असा कोणीतरी तिला फोन केला रे. पण हे सत्य जर का आम्हाला दोघांनाच माहिती होतं तर असा फोन तिला करून कळवणारं कोण होतं असं म्हणत आता मात्र इकडे खूप अंकुशला चिंता वाटते. क्रिश म्हणतो ते तर सत्य तुम्ही शोधून काढा सर, पण मला असं वाटतंय की आत्ताच्या घडीला तुम्ही अबोलीच्या जवळ असणं जास्त महत्वाचं आहे.
तितक्यातच रमाचा कॉल येतो. रमाचा कॉल आल्यावरती मग आता इकडे रमा सांगते, अंकुश अरे आम्ही ना अबोलीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण ना अबोली काही ऐकायला तयार नाहीये, तर मला असं वाटतंय तूच इकडे आलास तर बरं होईल, तूच अबोलीला समजाव. यावरती अंकुश म्हणतो मी आलोच रमा. आणि अंकुश क्रिशला म्हणतो क्रिश मला जरा निघावं लागेल, अबोलीची तब्येत खरंच परत बिघडले. असं म्हणत अंकुश धावत पळत घरी येतो. घरी आल्यावरती त्याला कळतं की प्रिन्सने अबोलीला रूममध्ये लॉक केलंय. मग आता अंकुश दार उघडण्यासाठी अबोलीला सांगतो, अबोली दार उघड, अबोली दार उघड. अबोली दार उघडायला काही तयार नसते. मग मात्र अंकुश चिडतो आणि प्रिन्स तुला कोणी अधिकार दिले अबोलीला रूममध्ये कोंडून ठेवण्याचं? तुला काहीही अधिकार नाहीये की अबोलीला तू अशा पद्धतीने रूममध्ये कोंडून ठेवशील. असं म्हणत तो आता इकडे प्रिन्सवरती चांगलाच चिडतो. प्रिन्स म्हणतो जीजू ऐका ना. यावरती अंकुश म्हणतो मला काही ऐकायचं नाहीये, अबोली तू दार उघडतेस की मी दार तोडू? असं म्हणत अंकुश दार तोडण्यासाठी निघतो. तोपर्यंत अबोली दार उघडते. दार उघडल्यावरती इकडे आता अंकुश आतमध्ये येतो आणि रमा सांगते बाळा ऐक ना, अगं तू स्वतःला त्रास करून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? मला असं वाटतं तू दोन शब्द अंकुश सोबत बोल ना. यावरती प्रिन्स म्हणतो ताई खरंच मला तू माफ करशील का? यावरती अबोली म्हणते प्रिन्स तू तर माझ्या नजरेसमोर येऊ नकोस, जा तू इथून. असं म्हणत ती प्रिन्सवरती चिडते आणि प्रिन्सला तिकडून बाहेर पाठवून देते. प्रिन्स बाहेर गेल्यावरती मग मात्र अंकुश म्हणतो रमा खरं सांगू का तर मला अबोली सोबत थोडा वेळ बोलायचं आहे, म्हणजे अबोलीला आणि मला एकट्याला तुम्ही सोडाल का? असं म्हणत तो आता रमाला बाहेर जायला सांगतो. मग मात्र रमा बाहेर जाते आणि अंकुश अबोलीच्या जवळ येऊन बसतो आणि अबोली तुला काय वाटतं, फक्त तुलाच वाईट वाटलं का? या सगळ्यामध्ये मला किती त्रास झाला हा तू विचार केला असतस का? तू तुझं बाळ गमावलंयस पण मी पण माझं बाळ गमावलंय ना. म्हणजे प्रत्येक वेळेला बाळासाठी खेळणी आणलेली, बाळासाठी आणलेले कपडे, बाळासाठी बघितलेली स्वप्न ही मी सुद्धा पाहिलेत ना, मग मला या सगळ्यामध्ये वाईट नसेल का वाटलं? अबोली तू काय बोलतेस, तू काय विचार करतेस तोच विचार मी सुद्धा करतो. मला तू एक सांग, जर मी तुला बाळ किंवा मी या दोघांच्या मधलं एक निवडायला सांगितलं तर तर तू कोणाची निवड करशील? अबोली बोल, मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. असं म्हटल्यावर ती अबोली म्हणते सर मी तुमची निवड करेल. यावरती अंकुश म्हणतो मग मी पण तर तेच केलं ना, बाळ आणि अबोली याच्यामध्ये मी बाळाची निवड केली. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये अबोली तुला गमवू शकत नाही, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुझ्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. अबोली खरंच तू मला हवी आहेस, माझ्या आयुष्यामध्ये बाळापेक्षा महत्वाची तू आहेस. आणि बाळ काय, आपण अनाथ आश्रमामध्ये जाऊन बाळ दत्तक घेऊ शकतो ना, चल आपण आत्ताच्या आत्ता अनाथ आश्रमात जाऊन बाळ दत्तक घ्यायचं का? अबोली म्हणते हो सर. आणि फायनली अबोली आता या सगळ्यासाठी तयार होते, बाळ दत्तक घेण्यासाठी तयार होते. अंकुशने तिला समजवलेलं असतं, सगळे घरचे खुश होतात. फायनली अंकुश अबोलीचं नातं आता सुरळीत होतं. मग रमा, मनवा सगळे बाहेर उभे असताना मनवाला अबोली इशारा करते, धावत येऊन मनवा मिठी मारते आणि वहिनी मला माफ कर. मनवाच्या मनामध्ये अजूनही गिल्ट असतो की आपल्यामुळे आपल्यामुळे वहिनीला या सगळ्या संकटाला सामोरं जावं लागलं. मग प्रिन्स पण येतो. अबोली प्रिन्सला म्हणते, प्रिन्स ये इकडे, असं म्हणत ती प्रिन्सला सुद्धा आपल्या जवळ बोलवते आणि आता प्रिन्स सुद्धा माफी मागतो. अबोलीच्या मांडीवरती डोकं ठेवतो आणि ताई मला माफ कर, त्यावेळेला मला जे योग्य वाटलं ना तेच मी केलं, असं म्हणत तो अबोलीच्या मांडीवर डोकं ठेवून हमसून हमसून रडायला लागतो. इकडे आता अंकुश अबोलीला जवळ घेतो आणि आता सगळेजण आनंदाने अबोलीच्या या सगळ्या डिसिजनमध्ये खुश होतात. इकडे राघू मात्र चिडलेली असते. राघू किचनमध्ये येते, तिच्या पाठोपाठ मनवा येते. मनवा म्हणते, खरंच वहिनीने किती या सगळ्यामध्ये संकट सहन केलीत, आज तिच्या आयुष्यामध्ये चांगला क्षण आला असता, पण हे सगळं असं घडलं. यावरती राघू चिडते, घडलं नाही, तू घडवून आणलंस, तू हे सगळं केलंस. आणि राघू काहीही चुकीचं बोलत नसते. राघू सांगत असते, मनवा तू जर का आग लावली नसतीस ना तर वहिनीवरती ही अवस्था आलीच नसती. आज तुझ्यामुळे वहिनीवरती ही अवस्था आली, आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलंय आणि तरी सुद्धा तू वहिनीची चांगली मैत्रीण असल्याचा दावा करतेस, तुला लाज नाही का वाटत या सगळ्यामध्ये? असं म्हटल्यावरती मनवा म्हणते, ऐक ना. राघू म्हणते, काही सांगू नकोस, तू मला सुद्धा किती अत्याचार केलेस हे काही मला माहिती नाहीये का? तू माझ्यावरती सुद्धा खूप अत्याचार केलेस हे मला माहिती आहे आणि या सगळ्यामुळे मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं तर या घरात राहण्याच्या तू लायकीचीच नाहीयेस, तू इथून आत्ताच्या आत्ता चालती हो, असं म्हणत आता मात्र राघू इकडे मनवावरती आगपाखड करते. मनवाला खूप वाईट वाटतं आणि राघू बोलते, ते खरंच खरं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये मी मी जे वागले ना या सगळ्यामुळे अबोली वहिनीला त्रास झालाय, या घरात राहण्याची अजिबात माझी लायकी नाहीये, असं म्हणत मनवा घर सोडून जाण्याचा विचार करते. रात्रीच्या वेळेला मनवा आता उठते. ज्या वेळेला मनवा उठते त्याच वेळेला ती विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा हे घर सोडून मला जायलाच पाहिजे, मी या घरामध्ये कोणत्या अधिकाराने राहू, असं म्हणत ती आता बाहेर असलेल्या मंदिराजवळ येते. मंदिरात येऊन आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करते. आशीर्वाद घेऊन मला माफ कर, माझ्यामुळे अबोली वहिनीला ही अवस्था भोगायला लागली, माझ्यामुळे अबोली वहिनीवरती हे संकट ओढवलं, आता मात्र मला इथून जायलाच पाहिजे, असं म्हणत ती आता देवाचा आशीर्वाद घेऊन घर सोडून चाळ सोडून जायला निघत असते. तोपर्यंत अबोली तिकडे येते. मनवा सांगत असते, माझ्यामुळे वहिनीवरती जर ही अवस्था आली असेल तर मी इथे का राहू? मनवा नमस्कार करून निघणार तितक्यात अबोली मागून येते, मनवाच्या खांद्यावरती हात ठेवते, मनवा दचकते. त्यावरती अबोली म्हणते, मनवा कुठे चालली होतीस तू, असं म्हणत ती मनवाला जाण्यापासून थांबवते. फायनली अबोली मनवाला थांबवण्यामध्ये यशस्वी झालेली असते.
आणि आता राघूचं बोलणं मनावरती घेऊ नकोस, माझ्या तुझ्याबद्दल काहीही राग नाहीये असं म्हणत मनवाला ती जाण्यापासून थांबवते. तोचपर्यंत मनवा आणि अबोली बोलत असताना बाहेर आता प्रिन्सचा मेसेज येतो की मनवा बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचंय. अबोली म्हणते जा मनवा, तो तुला बोलवतोय ना आणि एकटी नाहीयेस, मी पण येते असं म्हणत दोघी जणी प्रिन्स बाहेर का बोलवतोय यासाठी बाहेर पडतात. तर बाहेरचं दृश्य भयानक असतं. प्रिन्सने आत्महत्या केलेली असते असं दृश्य समोर दाखवलेलं असतं, पण ही आत्महत्या नसते, हा असतो घातपात श्रेयसने केलेला. श्रेयस घरी येतो आणि तो आता प्रिन्सच्या प्रिन्सच्या जो शर्टचा खिसा असतो तो खिसा फाडून घरी आणतो आणि आई मी बरोबर केलं ना, माझ्या आणि अबोलीच्या मध्ये जो कोणी येईल त्याची हीच अवस्था होईल असं म्हणायला लागतो. आणि अबोली इकडे शपथ घेते, आज काहीही झालं तरी माझ्या भावाची अवस्था ज्याने केले त्याला मी धडा शिकवणार. अबोली श्रेयसपर्यंत कशी पोहोचणार, श्रेयसकडून प्रिन्सचा बदला कसा घेणार, पाहणं फारच रंजक ठरतं.